नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला एक महिना झालेला असतील, 25 दिवस झालेले असतील, पण बऱ्याचशा ठिकाणी अजूनही पाणी आलेला नाही आहे. आता पाण्याची अत्यंत गरज आहे, कारण की आता सोयाबीनला नंतरच्या गाठी सुटल्या, मुळाची वाढ होत आहे आणि कोणतीही फवारणी करा शेतकरी मित्रांनो, पाण्याची आवश्यकता आहे आणि ओल दिवसेंदिवस कमी होत चालली, कारण की आता 8 दिवस होतात पाणी नाही आहे आणि काही भागात पाणी पडतही आहे. तर आजचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकाची फवारणी केव्हा करावी आणि कोणती करावी. तर काल एक कमेंट आलेली होती आपल्याला, संदेश सरांची कमेंट आहे, शेतकरीच आहे ते, त्यांनी विचारलं की बा कीटकनाशकाची फवारणी कोणती घ्यावी. तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये स्लाईड करून एक बॉक्स येतो, त्या हाईप नक्की करा शेतकरी मित्रांनो. आपल्या व्हिडिओला हाईप कमेंट बॉक्समध्ये जायचं, खालतच आहे तुमच्या, तुम्ही व्हिडिओ पाहत असेल कमेंट बॉक्समध्ये आणि 2 डॉट दिसत असेल, एक डॉट असं स्लाईड करून तुम्हाला हाईप नावाचं हाईप this video असं ऑप्शन दिसत असेल, त्याला क्लिक करायचं आणि लाईक करायचं शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, हे माझं सोयाबीन आहे, मालविका आणि इनवेज याची पेरणी 21 जूनला केलेली होती, आजची 17 जुलै आहे. तर या कालावधी 27 दिवसाचा कालावधी पूर्ण कंप्लीट होतो आणि मी सांगितलेलं होतं मागील व्हिडिओमध्ये की 25 ते 30 दिवसाच्या आत कीटकनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. परंतु आपल्या सोयाबीनमध्ये ओलावा कमी होता आणि जमीन उलत होती. याचं कारण काय आहे, आपण तणनाशकाची फवारणी केली, या तणनाशकमुळे काय होते, शेतामध्ये हीट निर्माण होते आणि आपलं सोयाबीन पिवळे पडलं होतं, कारण की 5 तारखेला 6 तारखेला संध्याकाळी पाणी आलेलं होता फवारणी करून, तर त्या कारणाने सोयाबीन पिवळं पडलं होतं आणि जमीन पण उलत होती. तर मुळ्याला हवा नाही लागावी यासाठी आपण तात्काळ डावरणी केली, कारण की पीक पाहून आपलं शेतीचे जे व्यवस्था असते, कामं असते, पिकाची जे नियोजन असते ते बदलते निसर्गाच्या तुलनेने. जसा निसर्ग चालतो तसे आपले हे कामं बदलतात शेतकरी मित्रांनो. तर त्याच कारणाने आपण ताबडतोब डावरणी केली. तुम्ही ही डावरणी करा शेतकरी मित्रांनो. आणि राहिला प्रश्न शेतकरी मित्रांनो चक्रभुंगा आणि खोडकिड्याचा, जर तुमच्या शेतात जास्तच प्रादुर्भाव असेल पहिलेच प्रादुर्भाव असेल, झाडं मरताना दिसत असेल तर तुम्ही फवारणी ताबडतोब करा. जर चक्रीभुंगा, खोडकिडा ह्या तुमच्या शेतामध्ये नसन दिसत तर थांबून जा, नंतरही आपल्याला फवारणी करता येते. कारण की काय झालं शेतकरी मित्रांनो, आता पाणी नाही आहे. त्याची फवारणी करताना आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणे फार गरजेचे आहे, तेव्हाच कुठं कीटकनाशकाचाही फायदा होतो आपल्याला आणि जे काही कीटकनाशक आहे आणि जे काही प्रादुर्भाव आहे त्याचाही रिझल्ट आपल्याला मिळतो. तर यालाही फवारताना याला ओलावा असणे फार गरजेचे आहे. तर पाणी द्या, नंतर फवारणी करा, तोपर्यंत तुम्ही डावरणी चालू असेल तर डावरणी करा, कारण की आताच आपल्या डवरल्या सोयाबीनमध्ये सुधारणा आलेली आहे. बघा, पानाचा आकारही मोठा झालेला आहे आणि पीकही जसजसे फवारणीमुळे आंतर mashgat होते, गॅस निघते आणि पांघरून राहते, जमीन उलत नाही आणि पीकही हिरवं पडते. एक पाणी आल्यानंतरच कीटकनाशकाची फवारणी करा, खास करून ज्याची मुरमाटी जमीन आहे त्यांनी. आणि जर तुमच्या शेतामध्ये जास्त तणकट असेल तर तुम्ही तुषार सिंचनाद्वारे पाणी देऊन तुम्ही तणनाशकाची फवारणी करू शकता. आणि कीटकनाशक कोणतं मारावे शेतकरी मित्रांनो, अलिका आहे सिजंटा कंपनीचं, अम्प्लिगो आहे सिजंटा कंपनीचं, हे तुम्ही मारू शकता. आणि एकदमच पिवळं जर पडलं असेल तर एक पाणी येऊन तुम्ही 19-19 खताची फवारणी करू शकता. आणि स्टाफ साप बुरशी नावाचं एक आहे स्टाफ, ते पण त्याचीही बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. तर अशा रीतीने आपण फवारणी करू शकतो. पाणी आल्यावर करा, कारण की ओला कमी आहे, याला कोणतेही तुम्ही कीटकनाशक फवारा, तण nashk फवारा, जमिनीमध्ये ओलावा असणे गरजेचे आहे, तेव्हाच आपल्याला त्या फवारणीचा आणि जे काही कीटकनाशकाचा जो काही प्रादुर्भाव होतो आपल्या Soyabin पिकावर त्याचाही आपल्याला रिझल्ट मिळतो. खास करून या प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो ज्यांनी उन्हाळ्यात पीक घेतले असेल त्यांच्या शेतात जास्त राहतो, कारण की जमीन तापलेली नाही राहत, कीटक म्हणजे जास्त आकर्षित होतात. तर आपण आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप this video असा क्लिक करणं मात्र विसरू नका, हाईप करा आपल्या व्हिडिओला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.